पीएमपी बसच्या चाकामध्ये पाय अडकून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. पुण्यातील दांडेकर पुलाजवळील ही दुर्दैवी घटना. पीएमपी बसमध्ये चढत असताना चाकामध्ये पाय अडकून गंभीर जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू झाला आहे. काशीबाई खुरंगळे असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी त्यांचा मुलगा मल्हारी पांडुरंग खुरंगुळे यांना पर्वती पोलीस ठाण्यात यांनी तक्रार दाखल केली आहे. या घटनेवरून पीएमपी बस चालक दिलीपराव वामनराव लहाने यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी तपास करीत आहे. सतरा एप्रिल रोजी ही घटना समोर आली. ही घटना सिंहगड रस्त्यावरील दांडेकर पुलाजवळील पेट्रोल पंपासमोर घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला सोमवारी दुपारी पीएमपी बसमध्ये पाठीमागील दरवाजातून चढत होती, परंतु त्यावेळी बस चालकाने निष्काळजीपणे बस चालवली. यामुळे महिलेचा डावा पाय बसच्या चाकामध्ये अडकला. त्यामुळे ही महिला गंभीर जखमी झाली होती. यामुळे या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान सुरू असलेल्या उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाला. दिवसेंदिवस रस्ते अपघातांचं प्रमाण वाढलेलंच दिसत आहे.